रोहीत टिळक यांच्यावर बलात्काराचा गुन्हा.
रोहीत टिळक यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पुण्यातील टिळक घराण्याला लाजवेल असे कृत्य टिळकांचे वारसदार आणि जयवंत टिळक यांचे नातू रोहीत टिळक यांच्याकडून घराण्याची अब्रू धुळीस मिळण्यात आली आहे. pune शहर काँग्रेसचे पदाधिकारी रोहीत टिळक यांच्यावर विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका महिलेच्या तक्रारीनंतर रोहीत टिळक यांच्यावर हा गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान रोहीत टिळक यांनी तिला लग्नाचे आमिष दाखवले होते. वारंवार अनैसर्गिक बलात्कार केल्याचा आरोप पीडित महिलेने केला आहे. गेल्या दहा वर्षापासून ही महिला आपल्या पतीपासून वेगळी राहत आहे. पीडित महिला आणि रोहीत टिळक यांचे दोन वर्षापूर्वी एका कार्यक्रमादरम्यान ओळख झाली होती. त्यानंतर रोहीत टिळक यांनी लग्नाचे आमिष दाखवत वारंवार बलात्कार केला आणि गरोदर राहिल्यानंतर तिचा गर्भपात केला. लग्नाची मागणी केल्यानंतर लाथाबुक्क्यांनी मारहाणही करण्यात आली आहे, असे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. रोहीत टिळक यांचे वडील दीपक टिळक यांनीही तिला जीवे मारण्याची धमकीही दिली होती, असे तिने तक्रारीत नमूद केले आहे. रोहीत टिळक यांच्याकडून होणाऱ्या जाचामुळे सदर महिलेने दोन वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला होता. आरोपीच्या कुटुंबियांकडूनही संबंधित महिलेला त्रास देण्यात आला, असे तिने दिलेल्या फर्यादीत म्हणले आहे. त्यामुळे पीडित महिलेने आठ जुलै रोजी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती.
माझ्यावर भरपूर दबाव आणलेला आहे आणि माझ्या जीवालाही धोका आहे. मला दोन तीन वेळा जीवे मारून टाकण्याच्या धमक्या दिलेल्या आहे त्यांच्या घरच्या लोकांनी. त्यामुळे मी ते कॅन्सल केलं आणि माझी तब्येत खूप बिघडली होती, त्यामुळे मला ते करते. अजूनही मी खूप अंडर थ्रेट आहे, त्यामुळे मी जास्त बोलू शकत नाही आणि this will be probably the last time that I can give any statement to you. ते सगळे डिटेल्स मी त्या पोलीस कंप्लेंटमध्ये दिलेले आहे की काय नेचर होता आणि कसं होता, ते सगळं तुम्हाला तिथे लिहिलेलं मिळेल.
लग्न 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 लग्नाचं आमिष त्यांनी दाखवलं होतं तुम्हाला त्यांनी?
हो, त्यांनी पहिल्यापासून असंच बोललं होतं की मला नवरा बायकोसारखेच रिलेशन पाहिजेत आणि तसंच मी तुम्हाला ट्रीट करतो आहे.